पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज महाराष्ट्राच्या दृष्टीनं दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्यातील पुणे मेट्रो मार्गाचा विस्तार करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. या अंतर्गत पुणे मेट्रोच्या 4 आणि 4A या दोन नव्या मार्गिकांनाही मंजुरी देण्यात आली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. खराडी ते खडकवासला असा मेट्रो 4चा 25.5 किलोमीटरचा मार्ग आहे आणि या मार्गावर एकूण 22 स्थानकं असणार आहेत. नळ स्टॉप ते माणिकबाग हा सुमारे 6 किलोमीटरचा 6 स्थानकं असलेला मेट्रो 4A हा मार्ग आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड ही संस्था या मार्गांचं बांधकाम करणार असून येत्या 5 वर्षात हे दोन्ही मार्ग पूर्ण करण्याचं नियोजन आहे, असं ते म्हणाले. यासाठी 9,858 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून हे दोन मेट्रो मार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे मेट्रोचं जाळं 100 किलोमीटरच्या पुढे जाणार आहे.
ये एग्जिस्टिंग दोनों लाइंस हैं जो कि नॉर्थ साउथ और ईस्ट वेस्ट को कवर करती है. ये दोनों ऑपरेशनल लाइंस हैं. जो प्रोजेक्ट्स अभी चल रहे हैं ऑलरेडी लाइन 3 के, लाइन 1 के, लाइन 2A और 2B के, उसके डिटेल्स आपके सामने हैं. 5 साल में कंप्लीट हो जाएगा और ये होने से Pune metro network will cross 100 kilometre का बिग लैंडमार्क.
मंत्रिमंडळानं आज सुमारे 2,781 कोटी रुपये खर्चाच्या दोन रेल्वे प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. या ठाणे जिल्ह्यातील बदलापूर ते रायगडमधील कर्जत दरम्यानच्या तिसऱ्या आणि चौथ्या या 32 किलोमीटरच्या मार्गिकांचा समावेश आहे. बदलापूर कर्जत विभाग हा मुंबई उपनगरीय रेल्वे मार्गिकेचा एक भाग आहे. तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेच्या प्रकल्पामुळे मुंबई उपनगरीय क्षेत्रातील कनेक्टिव्हिटी सुधारेल आणि प्रवाशांच्या भविष्यातील मागण्या पूर्ण होतील, त्याचबरोबर दक्षिण भारताला कनेक्टिव्हिटी मिळेल, असं वैष्णव यांनी सांगितलं. देवभूमी द्वारका ओखा ते कानालूस दुहेरीकरण प्रकल्पाचाही यात समावेश आहे. रेअर अर्थ चीर चुंबक उत्पादन योजनेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली. ज्याची चुंबकीय शक्ती पुष्कळ वर्ष जशीच्या तशी कायम राहते, अशा दुर्मिळ असलेल्या या चीर चुंबकाच्या उत्पादनासाठी 7,280 कोटी रुपयांची ही संपूर्ण योजना आहे, असं वैष्णव यांनी सांगितलं. अशा प्रकारच्या पहिल्याच उपक्रमाचं उद्दिष्ट हे भारतात प्रतिवर्षी 6,000 मेट्रिक टन एकात्मिक रेअर अर्थ पर्मनंट मॅग्नेट उत्पादन क्षमता निर्माण करणं हे आहे. यामुळे भारताची आत्मनिर्भरता वाढवून जागतिक REPM बाजारपेठेत देशाला एक महत्त्वपूर्ण स्थान मिळेल, असा विश्वास अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. केंद्रीय